जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच होतील. आगामी निवडणुका आणि दीपावली उत्सव निर्विघ्नपणे पार पडावा या उद्देशानं पोलीस दलाची आढावा बैठक झाली. निवडणुकीपूर्वी सराईत गुन्हेगारांवर मोका अंतर्गत कारवाई करावी, अट्टल गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाई करावी, अवैध धंदे बंद झाले पाहिजेत असे आदेश पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिले.
पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध धंद्यांविरोधात मोहीम उघडली आहे, तर खात्याअंतर्गतही सफाई करण्याचं काम त्यांच्याकडून होत आहे. लवकरच जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ शकतात. अशावेळी जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं तसंच दिवाळीसह सर्व सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी 15 ऑक्टोबरला पोलीस अधीक्षक कार्यालयात गुन्हे आढावा बैठक झाली. त्यामध्ये पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना केल्या. दिवाळी सणाचा आनंद नागरिकांना निर्विघ्नपणे घेता यावा, शहरातील वाहतूक कोंडी रोखण्यासाठी प्रयत्न करावेत, तसंच चेन स्नॅचिंग गुन्हे रोखण्यासाठी पोलिसांनी सतर्क राहावं अशा सूचना करण्यात आल्या. लवकरच जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होतील, तत्पूर्वी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांवर मोका आणि MPDA अंतर्गत कारवाई करावी, प्रसंगी हद्दपारीची प्रतिबंधक कारवाई करावी असं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, शहर पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील, गृह पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते.